Wadgaonsheri Samachar आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो विमाननगर ईडन गार्डनमध्ये, जे पंधरा वीस वर्ष दिवस झाले आपण जे लाईव्ह केला होता ह्या ठिकाणी की डब्बे लावलेले होते, पण त्याची दखल घेऊन ट्रॅफिक साहेबांनी जे अधिकारी आहेत त्यांनी अतिशय सुंदर रीतीने डिवायडर लावलेत आणि इथं सिग्नल पण लावलं. सिग्नल दाखवा जरा, सिग्नल पण लावलं जेणेकरून लोकांना युटर्न मारता येईल. आणि डिवायडर लावल्यामुळं इथं ट्रॅफिक पण एकदम छानपैकी सुरळीत आहे, युटर्न वगैरे चांगले घेतात. तर पुणे महानगरपालिका आणि ट्रॅफिक अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे का इधर रेडियम जर लावलं ह्या गट्टूला, डिवायडरला, किंवा व्हाईट पेंट मारला किंवा लाल असं कोणतं तरी पेंट मारला, जेणेकरून लांबून लोकांना दिसेल की इथं युटर्न आहे. सिग्नल तर लावलेलाच आहे, पण तेवढं जर केलं तर खरंच धन्यवाद. आणि नागरिकांच्या जीवाशी खेळण्यामध्ये नागरिकांना पण छानपैकी त्याचं सुरळीत जाता येईल. आणि इथं डिवायडर जे टाकलेत छान पद्धतीने टाकलेत, आपण बघू शकता. डिवाइड दाखवा जरा, इकडचे पण दाखवा डिवाइड. पण काही लोक असे आहेत की युटर्न नाही घेतात, ते बघा पलीकडचे दाखवा ट्रॅफिक वाले कसे मध्ये गाड्या घालतात बघा. इथं जर एखादा पोलीस डिपार्टमेंटचा माणूस जर उभा राहिला तर खरंच ट्रॅफिक ही सुरळीत होईल. धन्यवाद. Wadgaonsheri Samachar, Sandeep Sai. बोल.